एकदा करून बघा, रोज बनवाल. खूप सोपी ही चटणी आहे. ही चटणी एकदा केली की भाजी आणि पोळी दोन्हीची चव वाढवतो, म्हणजेच पूर्ण जेवणाची चव एका चटणीने वाढणार आहे. आणि एकदा केली की आपल्याला ही खूप दिवसांपर्यंत खाता येते. नमस्कार, मी पल्लवी एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. गॅसवरती कढई तापत ठेवली, त्यामध्ये एक वाटी कारळं घेतलेलं आहे. हे कारळं म्हणजे एक तेलजन्य बीज असतं. हे कोणत्याही किराणा मालाच्या दुकानामध्ये अगदी सहज मिळतं. आणि सुरुवातीला हे कारळं निवडून घ्यायचं आहे, चांगलं पाखडून घ्यायचं आणि मगच आपल्याला इथे भाजायचं आहे. आता हे बघा, कारळं असं मंद आचेवरती आपल्याला छान खमंग असं भाजून घ्यायचं आहे. कारळं चांगलं भाजलं गेलं की असा तपकिरी रंग यायला लागतो. यापेक्षा जास्त वेळ आपल्याला कारळं भाजायचं नाही आहे. तर हे बघा, मंद आचेवरती मी कारळं छान असं खरपूस भाजून घेतलेलं आहे. जास्त भाजलं गेलं तरीही चटणीची चव कडू लागते. आता हे कारळं भाजल्यानंतर यामध्ये 2 मोठे चमचे मी पांढरे तीळ घालून घेते. सध्या थंडीही सुरू आहे, त्यामुळे मी इथे तीळ घातले, नाहीतर तुम्ही सुकं खोबरंसुद्धा वापरू शकता. आता यामध्ये 1 चमचा जिरंसुद्धा घातलेला आहे. तीळ आणि जिरं एकच मिनिट आपल्याला यामध्ये भाजून घ्यायचं आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने छान वास येईपर्यंत तीळ, कारळ आणि जिरं चांगलं भाजून घेतलेलं आहे. आता गॅस बंद करूया आणि हे सगळे जिन्नस थंड होऊ देऊयात. थंड झाल्यानंतरच आपल्याला हे सगळे जिन्नस एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया आणि 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या घालून घ्यायच्या आहेत. आता आपल्याला मिक्सरवरती हे जाडसरच वाटून घ्यायचं आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने आपण मिक्सरवरती हे जाडसरच वाटून घेतलेलं आहे. चमच्याने चांगलं असं खालीवर करून घेऊया. आणि हे बघा, हे जरा मला चटणी कोरडी वाटतीये म्हणून यामध्ये मी अजून 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या घालून घेतीये. आणि यामध्ये लाल तिखटसुद्धा घालून घ्यायचं आहे. रंगाचं लाल तिखट असेल तर तिखट इथे तुम्ही वाढवू पण शकता किंवा लाल सुक्या मिरच्या असतील तर त्यासुद्धा यामध्ये घातल्या तरीही चालेल. मी इथे घरचंच लाल तिखट वापरलेलं आहे. आता पुन्हा एकदा हे चांगलं फिरवून घेतलं. खूप जास्त आपल्याला ही चटणी बारीक करायची नाही आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने जाडसर करायची आहे, जाडसरच वाटून घ्यायची आहे.
इथे तुम्ही पाहू शकता, शेवटचं ऑन ऑफ करत मी हे छान सगळं एकत्र असं करून घेतलेलं आहे. आता ही आपली कारळाची चटणी तयार झालेली आहे. खूप छान खमंग चविष्ट लागते. या चटणीला तुम्ही हिंग आणि तेलाची फोडणीसुद्धा देऊ शकता. आणि एका ताटामध्ये अशी काढून घ्यायची आहे, पूर्णपणे हाताने मोकळी करून घ्यायची आहे आणि थंडसुद्धा करून घ्यायची. त्यानंतर एका काचेच्या बरणीमध्ये तुम्ही ही भरून ठेवू शकता. बरेच दिवस टिकून राहते. जर ही चटणी तुम्हाला खूप दिवस टिकवायची असेल तर याला तेल आणि हिंगाची फोडणी देऊ नका. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.